नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील बालानाईक तांडा या ठिकाणी आहोत. हा तांडा चकलांबा ग्रामपंचायतला आत्तापर्यंत जोडलेला होता आणि गेल्या 2 वर्षापासून बालानाईक तांड्याची ग्रामपंचायत स्पेशल झालेली आहे. मात्र 70-80 वर्षापासून या तांड्याचा स्वातंत्र्य काळापासून आत्तापर्यंत जवळपास 80 वर्षाचा कार्यकाळ गेलेला आहे. कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. विद्यार्थ्यांना शाळेत जायला रस्ता नाही. ग्रामस्थांना खूप मोठ्या संकटांना समोर जावं लागत आहे. अशा विविध प्रश्नांनी हा बालानाईक तांडा ग्रासलेला आहे आणि या अतिवृष्टीमुळे इथील शेतकऱ्यांचं जनजीवन अत्यंत विस्कळीतपणा झालेला आहे. आपण या ठिकाणी सविस्तरपणे बालानाईक तांड्याची काय अवस्था आहे, तिथली शेतकरी तरुण काय बोलतात, आपण ते सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. काय नाव आहे आपलं? नाव सांगा अगोदर.
तुकाराम गोवर्धन सांगळे.
सांगळे. राहणार कुठे आले तुम्ही?
इथलेच.
बरं बरं बरं, आता अतिवृष्टी झाली आपल्याकडं गेल्या 8-10 दिवसापासून.
बालानाईक.
तुम्हाला शेती आहे का?
शेती आहे ना.
किती एकर शेती आहे आपल्याला?
4 एकर.
काय नुकसान झालं बरं शेतीमध्ये?
नुकसान सरकी गेली ना वाहून.
हां. किती एकर होती सरकी? किती एकर होती?
3 एकर.
3 एकर होती.
हां.
3 एकर क्लास?
नाही, 2 एक एकर गेली.
हां.
बा एक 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 म्हणजे तूर आहे आणि 1 एकर आहे अजून व्यवस्थित.
बरं, किती रुपयाचं नुकसान झालं असं असं वाटतंय आपल्याला?
तरी 2 एक 1.5-2 लाखाचं.
1.5-2 लाखाचं नुकसान झालं. काय आहे शेतामध्ये?
शेतात कापूस, तूर आणि कांदा, 10-10 12-12 गुंठे.
बरं, आता अतिवृष्टीमुळं काही फटका आपल्याला बसलाय का?
इथं कमरा इतकं पाणी साचलेलं आहे, लवणात जमीन असल्यामुळं.
हां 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 म्हणजे सगळं नाहीसं झालं.
नाहीसं झालं सगळं.
बरं, किती आर्थिक किती फटका बसला आपल्याला?
आता मला सगळं मिळून समजा लाख 1.25 लाख रुपयाचं पीक होतं.
बरं बरं
पण आता 70% गेलं समजायचं.
म्हणजे बालानाईक जो परिसरातला जो आहे ते सगळे शेतकरी म्हणजे सगळे नुकसान झालं शेतकरी.
नुकसान, सगळे नुकसानीच आहेत समजायचं.
आता काय आव्हान करताल तुम्ही सरकारला?
आता सरकारला तर आव्हान करावं लागणार, मागणी मागावंच लागेल काहीतरी.
हां हां हां
अतिवृष्टी झाली, पाऊस जास्त झाला, त्याच्यामुळं तर आम्हाला नुकसान भरपाई वगैरे का समजा तर मागावंच लागेल ना.
बरं, जरी आता सरकार म्हणते आम्ही सरसकट मदत करू, तुमचं याविषयी काय मत आहे? किती मदत झाली पाहिजे तुम्हाला?
मदत कमसे कम हेक्टरी 30-35 हजारांनी असं तरी झालं व्हायलाच पाहिजे. आमचे 3 पोलं तुटलेत मेन लाईटीचे, त्याच्यामुळं 5-6 दिवसापासून लाईट नाही. लाईट नसल्यामुळं अशी परिस्थिती आहे की जे वॉटर सप्लायची विहीर आहे तिथवर काय पोहोचता येत नाही, पाणी जास्त चालू असल्यामुळं. त्याच्यामुळं 4-5लाच आम्हाला स्वयंपाक करावं लागतं, 6-6:30च्या आत खाऊन बसावं लागतं, कारण नाईटला आम्हाला लाईटच नसल्यामुळं आम्हाला काहीच करता येत नाही ना. अशी परिस्थिती आमची लाईटीची समस्या आहे. सबस्टेशनला आम्ही गेलो तर सबस्टेशनचे लोक आम्हाला उडाउडीची भाषा करतात. इंजिनियरला फोनं लावले तर इंजिनियरनी सगळे फोनं स्विच ऑफ करून ठेवलेले आहेत. आणि वरचे काही समजा आमदार खासदार कोणी समजा कार्यकर्ते असते ते काही इथवर आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही. आम्ही इथल्या इथं सगळ्याला आमच्या आमच्या समस्या मांडतो. अशी परिस्थिती आहे की जीवन जगायची परिस्थिती बेकार. दवाखान्याचा प्रश्न आता येतं, मच्छर तर आम्हाला झोपूनच देत नाही. मग असल्या आमच्या समस्या आहेत.
बरं, एखादं पेशंट सिरियस जर असेल तर मग काय कशा प्रकारे
आता माझं पेशंट रात्री माझीच मुलगी सिरियस झाली तर रात्री त्याला मी उमापूरला इथं दवाखाना करून पुन्हा उमापूरला न्यावं लागलं.
म्हणजे वाहन जाण्यासारखं आहे का वातावरण?
वाहन जाण्यासारखं आहे, पण रस्ता सरासरी कटलेला आहे जवळपास. जर आता हे 28 तारखेपर्यंत अतिवृष्टी दाखवते, जर ती जर झाली तो रस्ता वाहून जाणार आहे पूर्ण.
पर्याय सगळे बंद होतात समजा.
पर्याय सगळे बंद आहेत, होणार आहेत. तर याच्यावर शासनाने म्हणा, कार्यकर्त्यांनी म्हणा, सबस्टेशनवाल्यांनी, यांनी सगळ्यांनी आमची बालानाईक तांड्याची काय समस्या आहे ते लवकरात लवकर याचे निर्णय करा, नाही तर आम्ही उद्याच्याला उपोषणाची तारीख मागणार आहे.
पण आता आम्ही मातुरीपासून बालानाईक तांड्यापर्यंत आलो. अशी बिकट अवस्था आहे रस्त्याची. तुम्हाला सध्या रस्ता कोणता गरजेचा आहे आणि कोणता करण्यात यावा असं वाटतं आपल्याला?
आता आम्हाला तर दोन्ही बी आता समजा हे 22 नंबरहून आम्हाला जर समजा लांब रूटला जायचं असलं तर आम्हाला मातुरी जाणं गरजेचं आहे. मातुरीला तर जाताच येत नाही, पायी जाता येत नाही तर वाहन काय जाणार आहेत. हां, आणि ह्यो बी रस्ता जर हे 2 दिवसात जर समजा मोठा पाऊस आला तर ह्यो रस्ता आमचा बालना चकलांब्याला जाणार, तो बी तुटून जाणार आहे. अशी
संपर्क संपतोय तुमचा,
संपर्क संपतो सध्या, अशी जर आज 2 दिवसात पाऊस आला तर. आणि लाईटीची ती इतकी फार गरज आहे सध्या आम्हाला. ते सार्वजनिक एरियावर आम्हाला पाण्याला जाता येत नाही, कुठं शेतात बी जातात नाही, सगळं चिखल आहे. त्याच्यामुळे हे वाहत्या पाण्यातून आमचं लेंडीचं पाणी म्हणतात, या लेंडीचं पाणी आम्ही भांड्यात नेतो तर ते चाळणीने गाळून पितो, अशी परिस्थिती झालेली आम्हाला. याचा शासनाने आमचा ठोस निर्णय घ्यावा.
किती लोकसंख्या तांड्यावर?
तांड्यावर बालानाईक तांड्यावर 664 लोकसंख्या आहे. तर असं जर समजा आमचं काळूनाईक तांडा, मानसिंग तांडा, आमची धनगर वस्ती असे म्हणून ग्रामपंचायतला 2100 लोकसंख्या आहे.
शिक्षण?
शिक्षण 11वी चालू आहे.
कुठे आहे, कोणत्या कॉलेज ॲडमिशन?
छत्रपती.
चकलांबा.
चकलांबा.
बरं बरं. कशी परिस्थिती सध्या तांड्यावर?
तांड्यावर थोडी बिकटच परिस्थिती आहे.
बरं, काय काय समस्या आहेत बरं सध्या आता?
लाईटीची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, खूप काही आहेत.
बरं, सध्या पाणी कुठं आणतात पिण्यासाठी?
हे इथलंच वाड्यातलं.
हे पाणी? बरं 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 बरं. आणि मग आता दळण वगैरे कुठून? चकलांबा?
चकलांबा गावातून.
बरं बरं. राहणार कुठले?
बालानाईक तांडा.
बरं बरं बरं. काय नुकसान झाले अतिवृष्टीमुळे आपल्या तांड्यावर?
अतिवृष्टीमुळं भरपूर काही नुकसान झालं शेतीचं.
बरं बरं.
कारण की प्रत्येक जागेवर पुलं फुटून गेले, रस्ते राहिले नाही. रस्ते न राहिल्यामुळं माणसाची जाण्याची समस्या आहे गावामध्ये. आहे माणसं जाण्याकरता परवा दिवशीच्या पावसामुळं 4 तास माणसं ठप्प होती. बालानाईक तांड्यावरले बालानाईक तांड्यावर, गावातले गावात. जरी मुलं इथले शाळेत गेले चकलांब्याच्या तर त्यांना यायची अवस्था नाही इकडे. येण्यासाठी पूल नाही, काही नाही. जो पूल केला होता तो बी वाहून गेला.
आता काय आव्हान करताल तुम्ही राजकर्त्यांना, काय आव्हान असेल आपलं?
आता हे विजयराजे साहेबांनी आमचा हे रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा 4-2 दिवसात.
नाही, आता हा रस्ता मी आम्ही आता आलो.
222 हवी ना?
हा, 4-5 किलोमीटर अंतर आहे.
हा बी लय खराब झालेला आहे ना, त्यांनी
गाडीवर चालणं मुश्किल झाले, पायी चालणं तर खूप अवघड आहे.
पायी नाही चालता येत गाडीवर काय.
मग तुम्हाला कोणता रस्ता गरजेचा आहे सध्या?
हे दोन्ही रस्ते गरजेचेच आहेत.
बरं, कधी मागणी केली होती का?
हो, इथून मग केलती ना मागणी.
बरं बरं
दोन बाऱ्या मागणी केली होती ना, तुमच्या चॅनलच्या माध्यमात मागणी केली होती ना आपण गेवराईमध्ये. हा.
तर मग काय?
त्याच्यानंतर हा रस्ता झालता.
बरं बरं
खडीकरण, त्याच्यानंतर डांबर नाही, डुंबर नाही, काही नाही. या चाऱ्या कशा खाल्ल्या बघा ना तुम्ही. ह्या चाऱ्या ह्या घरातून काढ्या, इकड्या चाऱ्या इकड्या घरातून काढायच्या म्हणतात ते.
शेतकऱ्याचं काय नुकसान झालंय?
शेतकऱ्याच्या सरकीचं फार नुकसान झालेलं आहे ना.
बरं, आता सरकार आर्थिक
देईन म्हणलं 8,000 रुपये हेक्टर.
याच्यावर समाधानीत का तुम्ही आता?
याच्यावर काय समाधानी आहे? ते देतातच कशाला 8,000 रुपये? हा, आमच्याच घ्यायचे ना, आम्हाला द्यायचे 8,000. हा.
तुम्हाला किती एकर शेती आहे?
4 एकर आहे.
किती लाखात नुकसान झालं असेल?
तरी साधारण 5-6 लाख रुपयाचं नुकसान आहे.
काय काय होतं शेतामध्ये, काय काय होतं?
ऊस आहे का तूर आहे, कापूस आहे, कांदा आहे काही.
कांदा आणि कापूस गेला समजा. आता अतिवृष्टी झाली आपल्याकडं 8-10 दिवसापासून. कसं आहे इथलं परिस्थिती कशी आहे सध्या?
परिस्थिती अशी आहे की आमची तुम्ही जे आता इथून वरून आले ना ते घाटीपाशी, तिथं आमची विहीर आहे. विहीर असल्यामुळे ते वड्याला भास जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे ते आमची विहीर वाहून गेली पूर्ण, म्हणजे विहीर पूर्ण भरली पूर्ण, वाळू बिळू त्याच्यात काय दगडं सगळे गेले. प्लस आमचं जे रान आहे ते कमीत कमी 10 गुंठे कटून गेले पूर्ण. प्लस त्याच्यात काय झालं की कापूस होता, कापूस पूर्ण खाली पडलेले, कांदा आहे 2 एक एकर, 2 एकर 75 म्हणजे 1.5 एकर तर पूर्ण कांदा पण वाहून गेला.
किती नुकसान झालं, आर्थिक नुकसान किती?
पण कमीत कमी 4-4.5 लाखापर्यंत.
बरं, तलाठी, मंडळ अधिकारी कोणी आलं होतं का?
आजपर्यंत फक्त तुम्ही झालं तिथे, म्हणजे कोणाला माहीत पण नाही असं परिस्थिती.
महसूलचा कोणी कर्मचारी आलं नाही, राजकीय नेते आले नाही?
राजकीय नेते नाही आले, कोणीच नाही कोणी.
काय आव्हान करणार सरकारला?
आव्हान काय, फक्त आमचं जो मेन आम्हाला रस्ता, लाईट आणि पाण्याची एक आज आहे रेग्युलर, पण ते तुटले, त्याच्यामुळे त्याची काहीतरी सुविधा करावं आणि आमच्या नुकसान जे झालेले ना ती भरून द्यावी, एवढी सरकार.
बरं, आता 5-6 दिवस झाले गावात लाईट नाही.
नाही ना.
जी सरकारी विहीर आहे ती विहीर बंद पडली समजा. पाणी मग आता पाण्याची काय कशा प्रकारे आपली
बंद पडली म्हणजे आता पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे की आता हा वडा आहे ना, आम्ही ते वरून पाणी आम्हाला तिकडून आणावं लागतं का ह्याच वड्याने पितो, पण वरून पाणी आणावं लागतं. मग ते आणायचं आता जाण्याला काय जाऊ शकतोय माणूस तिथं, पाणी आणू शकतो, पण इतकं चिखल आहे, एवढं चिखल आहे ते बाया जाऊ शकत नाही मध्ये. हां, आणि पाण्यामुळंच लई मोठा प्रश्न व्हायला लागला आमचा.
महावितरण कंपनीचे कर्मचारी आले नाही?
एक पण नाही. म्हणजे त्यांना दोन वेळेस जाऊन आलो तिथं, येतो म्हणले की पाहतो वड्याला पाणी असं तसं, म्हणजे काहीतरी म्हणते ते, तर फोन पण उचलत नाही नंतर.
हा.
काय नुकसान झाले पाण्या पावसामुळं?
नुकसान सारी जमिनी वाहायला लागल्यात आमच्या. पाणीच वाहतं साऱ्या जमिनी.
बर.
हा.
किती नुकसान झाले?
नुकसान तरी आमचं 5-6 लाख रुपयाचं नुकसान झालं. हा.
सरकार द्यायला सरसकट मदत, समाधानीत का त्याच्यावर?
नाही ना, समाधान नाही ना. 8,000त काय समाधान आहे? सारी नुकसान झाली.
काहीच समाधान नाही. हा.
किती पाहिजे, किती किती मदत पाहिजे कमीत कमी आपल्या?
कमीत कमी 30-35 हजार रुपये तरी हेक्टरी पाहिजे. हा, तर समाधान नाही तर काय 8 आणि 4 हजारामध्ये समाधानी. हा.
ओके, धन्यवाद. परिचय द्या अगोदर.
मी प्रकाश साहेबराव सांगळे, राहणार बालानाईक तांडा, ग्रामपंचायत बालानाईक तांडा या ठिकाणी मी ग्रामपंचायत सदस्य कार्यरत आहे. एक नैतिक जबाबदारी आणि माझं एक तांडाचं निवासी या नात्याने ही कर्तबदारी मी स्वतःला समजतो आहे. खऱ्या अर्थाने म्हणजे आज भारत स्वतंत्र झाला तेव्हापासनं आमची व्यथा आणि व्यवस्था ह्या गोष्टीवर कुणीही आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. आज आपण पाहतोय की आज TV channel असो की पत्रकार असो, ह्या 75-78 वर्षामध्ये पहिल्यांदाच बालानाईक तांडा या ठिकाणी तुम्ही संघर्ष योद्धा न्यूज चॅनल आज आपण या ठिकाणी बालानाईक तांड्याची यथाव्यवस्था शेतकऱ्यांची मांडण्यासाठी किंवा सरकारी दरबारी ती पोहोचण्यासाठी तुम्ही आज या ठिकाणी आलात. तुमचं मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो आहे. आज आपण या ठिकाणी आपण बघतोय की मातुरीपासून आपण बालानाईक तांड्यापर्यंत आलो आहे. सर्वप्रथम मी अगोदर तर तुमची माफी मागतो याच्यासाठी, कारण की तुम्हाला तर आम्ही या ठिकाणी बालानाईक तांड्या या ठिकाणी बोलवलं, परंतु मी मातुरी रस्त्याने येत असताना तुम्हाला मातुरी रस्ता हा माहिती नव्हता बालानाईक तांडा. आणि तांड्याकडे येताना अचानक फोनवरच बोलता बोलता माझं मोबाईल स्विच ऑफ झालं. स्विच ऑफ झालं या कारणामुळे तुमचं आणि माझा संपर्क तुटलं, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो आहे. परंतु हा एक आमचा दुर्दैवीपणा म्हणावं लागेल की चांगल्या कामाला सुरुवात करायचं आणि त्या ठिकाणी अंधार निर्माण व्हायची अशी अवस्था आमची आज झालेली आहे. आज आपण पाहतोय तुम्ही आलाय या रस्त्याने, डोंगरदऱ्याचं ही वस्ती आहे, चौबाजूने डोंगर आहे, वडे आहेत, नाले आहेत. तो वरचा जो आमचा मेन पाणी पुरवठ्याचा जो तलाव आहे, तलाव ह्या मागच्या एक 2-4 दिवसापूर्वी अतिवृष्टीमुळे फुटलं आणि अतिवृष्टीमध्ये तलाव फुटल्यामुळं जे नदीकाठच्या जमिनी आहेत आमच्या, त्या अक्षरशः अगदी माती सगळी खरडून गेलेली. त्यांची माती खरडून गेल्यामुळं त्यांच्यामध्ये पीक देखील असं राहिलेलं नाही आहे. आणि कडीकाठच्या जे त्यांच्या विहिरी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या विहिरी पण पूर्ण बुजलेल्या आहेत. आणि आज आपण पाहतोय सरासरी 8 दिवस झाले लाईटीची आम्हाला एवढी समस्या गंभीर झालेली आहे की 4 पोल तुटलेले आहेत. 4 पोल तुटल्यामुळं आज आम्ही पूर्ण अंधारात आहोत. आज सरासरी 4-8 दिवस झाले आम्हाला अंधारात आहोत. आम्ही MSCBला जाऊन त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला अगदी उडवण्याची भाषा केली की इंजिनियरला बोलवा, सर्वे करणाऱ्याला बोलवा. आता मला सांगा, इंजिनियरला बोलवा, सर्वे करणाऱ्याला बोलवा. आता हे अधिकार जर शासनाने आम्हाला दिले असते तर आम्ही निश्चितपणे ते केले असतं, परंतु ते आम्हाला अधिकार नाही आहे. ते शासनाला आणि कर्मचाऱ्याला अधिकार आहे. हे कर्मचारी बघायला पाहिजे. ज्या ठिकाणी अडचण आहेत त्यांचे सर्वे करणं, पोल उभं करणं, लाईट गोडणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलं पाहिजे. परंतु ते आम्हाला सांगतात की तुम्ही करा आणि तुमच्या पद्धतीने होऊ द्या. आज मी सकाळीच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला फोन लावलं, प्रकाशराव असं असं झालं, आमची विहिरी वाहून गेलेत, माती नाही आहे शेतामध्ये, पिकं सगळे पाण्याने बुजले गेलेले आहेत आणि प्यायला देखील आम्हाला पाणी नाही. तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं असेल, ह्या ठिकाणी हे वडा आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्या वड्याचं पाणी आम्हाला गाळून प्यावं लागत आहे, कारण की मायमाऊलींना पाणी आणण्यासाठी आपल्या विहिरीवर जाता येत नाही, कारण की कमरे इतकं चिखल असल्यामुळं पाणी आणण्यासाठी पिण्यासाठी जाता येत नाही. त्यामुळं आम्हाला इथलंच पाणी प्यावं लागतं, हे घाण पाणी आम्हाला प्यावं लागतं. आणि त्यामुळं काय होतं, बऱ्यापैकी साथीचा आजार या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक घरातले कमीत कमी 2-2, 4-4 मुलं आणि आया बहिण्या आज तुम्हाला दवाखान्यात दिसतील. म्हणजे फार कंडिशन आमची बिकट आहे आणि कुणीच असं म्हणजे आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आता मी सांगतोय, आज बीड जिल्ह्यामध्ये आपण सोशल मीडियामार्फत सगळं बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे चालू आहेत. पण दौरे कुठं चालू आहेत? मोठं सर्कल असेल, मोठं गाव असेल, अशा ठिकाणी दौरे चालू आहेत. बरं, सर्कल आणि गाव या ठिकाणी तुम्ही दौरं चालू करणार, मग आमची दखल कोण घेणार? आता मला सांगा, आम्ही नेपाळी नाही आहेत, चिनी नाही आहेत किंवा पाकिस्तानात आलेलो नाही किंवा बांगलादेशी रोहिंग्या नाही आहेत. आम्ही बी तुमचेच आहोत, या महाराष्ट्राचे आहोत, महाराष्ट्र भूमीमध्ये आम्ही जन्म घेतलेले आहे. सर्व आमचं या ठिकाणीच बीड जिल्ह्यामध्ये आमचं देवण घेऊन सगळ्या गोष्टी चालतात. तर बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रींना, अजितदादा साहेबांना आम्हाला विनंती आहे की तुम्ही दौरे जे करतात हे फक्त बाहेरनं जाऊन करून घेतात, पण खरी परिस्थिती, खरी वस्तुस्थिती तुम्ही तांड्यावर येऊन एक छोट्या छोट्या वस्तीवर आपण स्वतः न येता आपले जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना निर्देश द्यावा की तुम्ही तिथपर्यंत पोहोचावं, शेतकऱ्याची व्यथा व्यवस्था काय आहे ती तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करावी आणि ते पंचनामा करून त्यांना मदत भेटावं. ह्या गोष्टीसाठीच आम्ही आजपर्यंत एक 4 दिवसापासून अधिकाऱ्यांची वाट पाहत होतो, परंतु आजपर्यंत कोणी बी अधिकारी आलं नाही, कर्मचारी आलं नाही, कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. सकाळी 8:30 वाजता मी ग्रामसेवकांना फोन लावलं, त्यांचा फोन बंद दाखवलं. परत नंतर तलाठी भाऊसाहेबांना मी फोन लावलं, त्यांनी मला सांगितलं की ते आमच्याकडं नाही आहेत, ते ग्रामसेवकाकडं आहेत ते खातं, त्यांना फोन करा. आता यांचं फोन बंद आहे, ग्रामसेवकाला फोन लावलं त्यांचं बंद येतं, तलाठी भाऊसाहेबाला फोन केलं त्यांचं ग्रामसेवकाकडं हे सगळं काही दिलेले आहे. आता मला सांगा, आता यांचे फोन बंद असणार किंवा यांच्या इकडं तिकडं जर उडवडी होत असेल तर आम्ही दाद मागायची कुणाकडं, आम्ही नेमकं जायचं कुणाकडं? हा प्रश्न आमच्यासाठी फार गंभीर बनलेला आहे. आज आपण पाहताय, आता हा जो रस्ता आहे ना, एक सरासरी आमचा जो तांडा आहे सरासरी 200-250 वर्षापासून हा तांडा वसलेला आहे. सरासरी 250-300 घर आमचे तांड्याचे आहेत, परंतु आजपर्यंत तांड्याला जायला एक साधी नळी देखील असं ह्या वाड्यामध्ये टाकण्यात आलेली नाही आहे. आज आपण पाहतोय सोयाबीनचं खळं झालेलं असेल, कोणाचं मुगाचं खळं झालं असेल, कोणाचं बाजरीचं खळं झालं असेल, तर ती शेतातनं जे माल आहे आमचं ते शेतात झाकून ठेवावं लागलं आम्हाला. कारण की इथनं तुम्ही पाहताय सरासरी 500 मीटर 600 मीटर अंतपर्यंत ही वस्ती आहे आणि या वस्तीला जायला रस्ताच नाही आहे. आता ह्या रस्त्यातनं गाडी कशी जाणार? आता उद्या येणारा कापूस हंगाम आहे. कापूस हंगामात जो काय थोडंफार पीक आता आमचं राहिलेलं असेल, हाताशी येईल, तो पीक आम्ही इथनं डोक्यावर घेऊन आम्हाला तिथपर्यंत जावं लागतं. परत ते डोक्यावरनं घेऊन आम्हाला इथं येऊन ह्याच रस्त्यावर ते व्यापाऱ्याला आम्हाला द्यावं लागतं. आता मला सांगा, आमचे सरासरी 90% बंजारा समाज हा ऊसतोडीसाठी जातो आहे. आता हे बघा तुम्ही, हे दाखवा, हे लहान लहान लेकरं, हे लहान लहान लेकरं आमचे 5-5, 7-7 वर्षाचे मुलं या ठिकाणी राहतात. आता हे कापसं तिथनं घेऊन इथपर्यंत कसे येऊ शकतात? कसं शक्य आहे मला सांगा तुम्ही. आज खूपच बिकट परिस्थिती आहे रस्त्याची. रस्त्यातून पाहिलं तुम्हाला 3 वेळेस गाडी उतरून तुम्हाला पुढं लोटावं लागली, कारण की मुद्दाम मी तुम्हाला इकडनं बोलवलं, चकल्याबागेचा रस्ता आहे ना, हे पुलं वाहून गेलेलं, त्यामुळं आम्ही तुम्हाला इकडनं बोलवलं. इकडनं बोलवलं तर सगळी दुगून चिखल आहे, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता हा जो रस्ता झालेला आहे, रस्ता झालेला असताना आता ही जी माती आहे, माती उचलून त्यांनी साईट पट्ट्या भरलेले आहे. साईट पट्ट्या माती उचलून भरल्यामुळं इथून तिथून पूर्ण चिखल होतो आहे. माझं आता हे ठेकेदार जे असतील त्यांना बी विनंती आहे की आमच्या ग्रामस्थाच्या वतीने तुम्हाला विनंती करण्यात येत आहे की ही जी काळी माती तुम्ही भरलेली आहे हे आम्हाला मान्य नाही आहे. जर ही माझी बातमी जर तुम्ही शासनापर्यंत पोहोचवत असाल तर ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांना विनंती करू इच्छितो की हे असं जे चुकीचं काम झालेले आहे हे चुकीचं काम करू नका. तुम्ही परत ही साईट पट्टी भरताना त्याच्यामध्ये मुरूम आणून टाका, नसता तर आपलं तहसीलदारांना साहेबांना मी विनंती करतो आहे की हे बिल निघून देऊ नका, जेणेकरून हे जोपर्यंत रस्ता चांगलं होत नाही. आता ही लेन्स टाकलेली आहे उन्हाळ्यामधने, आता सरासरी वर्ष झालेली डांबरी आहे तशीच राहिलेली आहे. ही सगळ्या गोष्टीची आमची अडचण आहे. इथनं पाहिलं तर एक अर्धा पाऊण किलोमीटरवर आपण गेलं तर त्या ठिकाणी सांडवा आहे, सांडव्यातनं भरपूर पाणी गेल्यामुळं साईड पट्टी पूर्ण निघून गेलेली आहे आणि पुरामध्ये थोडंफार कचरा अडकल्यामुळे पुरावरनं पाणी पडून सगळी पोलं वगैरे सगळी लाईटची पडलेली, अशी अवस्था आमची या ठिकाणी झालेली आहे. तर शासन दरबारी किंवा आपले आमदार साहेब असतील राजे, यांना बी आम्ही ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो आहे की आपण ज्याप्रमाणे मतदानाच्या वेळेस आमच्या तांड्यापर्यंत येता, भरपूर प्रेम देता आमच्या लोकाला, त्याचप्रमाणे आम्ही तुमचेच आहोत आणि त्या पद्धतीने तुम्ही गावाचे दौरे करता, तर एकदा राजेसाहेब तुम्ही बी आमच्या तांड्यात या, ही यथाव्यवस्था काय आहे हे बघा आणि उपाययोजना करा, ही त्यांना विनंती करतो मी आज. आणि बालानाईक तांड्याच्या वरती जे तलाव, साठवण तलाव आहे, तो तलाव फुटल्याच्या कारणामुळं भरपूर असं पूर परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे आणि जास्त पुराचं पाणी आल्यामुळं या ठिकाणी आपण दळणवळणचा रस्ता जो आहे चकलांबा ते बालानाईक तांडा, मोठ्या जेवढ्या बी गाड्या आहेत ना, त्या सगळ्या गाड्या आमच्या ह्याच रस्त्याने येतात. फक्त आता आम्हाला पर्यायी व्यवस्थामधून एक मोटरसायकल जातील एवढा एक मधून रस्ता आहे, बाकी आम्हाला दळणवळणचं मोठ्या गाड्याचा पूर्ण रस्ता आज बंद झालेला आहे. जर कुणाला पेशंट असेल, त्यांना दवाखान्यात जर न्यायचं असेल तर अक्षरशः आम्हाला इथनं जर न्यायचं नसलं तर गाडी तिकडं थांबावं लागते आणि डोक्यावर म्हणा, कमरेवर म्हणा, झोळी करून म्हणा, पेशंटला आम्हाला तिकडं न्यावं लागतं आणि अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज आपण पाहतोय की हा नदीवरती अगोदर पूल होता. आज आपण पाहतो या ठिकाणी कुठंच तुम्हाला असं काहीच दिसणार नाही. हे वडाचं स्वरूप या ठिकाणी आलेले आहे. तर ही या ठिकाणी पहिलं पूल होतं, तर पूल या पाण्याच्या पुराने वाहून गेलेले आहे. तर आज मी शासनाला विनंती करू इच्छितो की तात्काळ आमची ग्रामपंचायतच्या वतीने एक प्रकाश साहेबराव सांगळे मी या ठिकाणी विनंती करतो ग्रामस्थाच्या वतीने की तात्काळ आपण या ठिकाणी पूल उभारणीसाठी आम्हाला एक पर्याय व्यवस्था करून द्यावा, अशी एक विनंती मी आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला करू इच्छितो.